जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, समाज बांधवांनो, उद्या सहा डिसेंबर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिवस. त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि एक गीत सादर करतो. अरे सागरा, अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. दिनासाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले आम्हा मिळवून अतिश्रमाने. दिनासाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले मिळवून आम्हा अतिश्रमाने. सोडून या गेली गाई आपुल्या त्या वासरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. पाहुनिया ऐट त्यांची वैरमनी लाज, घटनेचा शिल्पकार माझा भीमराज. दीप विजला नाही आजला, दीप विजला नाही आजला, आता ना सहारा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, बौद्धमय करीन भारत हीच मनी आस. बौद्धमय करीन भारत हीच मनी आस. आनंदान ठेवीन मी या समाजास. आनंदान ठेवीन मी या समाजास. स्वप्न तुटले डोळे मिटले, स्वप्न तुटले डोळे मिटले, आता ना सहारा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, गेला सोडून आम्हा ती पिता भीमराज. कल्याण करता आमचा राहिला ना ताज. सोडून या दुःख हरता आजला या लेकरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा. कोटी कोटी दिनांचे कैवारी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली नवी दिल्लीमध्ये त्यांच्या राहत्या घरी झालं. त्यांना कोटी कोटी नमन आणि विनम्र अभिवादन.